तिखट, आंबट, गोड, चटपटीत अशी कच्ची दाबेलीची रेसिपी आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये पाहणार आहोत. मी जेव्हा कच्ची दाबेली खाल्ली ना तेव्हा मला ती नवीन चव खूप आवडली. मी थोडीशी जरा हे होते की ही कशी असेल रेसिपी, कसं लागत असेल खायला, पण खाल्लं आणि त्या कच्ची दाबेलीच्या प्रेमातच पडले आणि कच्ची दाबेली कशी बनवायची ते मी शिकून घेतलं आणि बऱ्याच वेळा मी ही कच्ची दाबेली घरी बनवते. तीच कच्ची दाबेली आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये माझ्या छोट्या छोट्या महत्त्वपूर्ण टिप्स पाहणार आहोत. तर आपण प्रथम पाहणार आहोत त्या कच्च्या दाबेलीचा महत्त्वपूर्ण म्हणजे मसाला. बारीक गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. अर्धी वाटी स्वच्छ केलेले धने घेऊयात. यामध्ये दोन चक्री फूल घेतलेले आहेत. दोन इंचाची दालचिनी मी तुकडे करून घेतलेले आहेत. दोन मोठ्या इलायची घेतलेल्या आहेत. चार छोट्या इलायची घेतलेल्या आहेत. एक टीस्पून मी काळे मिरे घेतलेले आहेत. एक पाच सात लवंगा घेतलेल्या आहेत. थोडंसं दगडफूल घेतलेलं आहे. आता दगडफूल आणि जावित्री तुमच्याकडे असेल तर घ्या, पण या प्रत्येक पदार्थाचे एक वेगवेगळे गुणधर्म आणि चव असते, तर हे स्किप केले तरी चालू शकेल. एक जावित्री घेतली छोटीशी. आता इथे मी शहाजिरे अर्धा चमचा आणि जिरे अर्धा चमचा घेतले. आता तुमच्याकडे शहाजिरे नसेल तर हे तुम्ही नुसते एक चमचा जिरं घेतलं तरी चालेल. माझ्याकडे मसाल्याचे सगळे पदार्थ असल्यामुळं मी हे थोडं थोडं वापरते आणि त्याने मसाल्याची चव अतिशय छान येते. दीड चमचा मी बडीशेप घेतलेले आहे. हे पदार्थ आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. गॅस बिलकुल मोठा करायचा नाही. यामध्ये ज्या दोन मोठ्या इलायची टाकल्यात मी त्या थोड्याशा फोडून टाकलेल्या आहे. पाहायचं असं हा गरम झालंय मसाला. एक तेजपत्ता तुकडे करून घेत आहे. दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. हे सगळे शेवटी घ्यायचे आणि तेजपत्ता पण शेवटी घ्यायचे. तीळ लवकर भाजले जातात, लवकर टाकले तर ते करपल्यासारखा त्याचा वास येतो. एक दोन मिनिट आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता मी इथं पाव वाटी सुकं खोबरं घेत आहे. मसाला थोडा जास्त दिवस राहिला तर खोबऱ्यामुळे खवट वास मसाल्याचा येऊ शकतो, म्हणून हे थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मी गोटा खोबऱ्याचं वरचं साल काढून हे खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्ही डेसिकेटेड खोबरं पण घेऊ शकता किंवा सालीसहितही घेऊ शकता, पण साल काढल्यामुळे मसाल्याचा कलर छान येतो. मसाल्याचा छान सुगंध येऊपर्यंत आपल्याला थोडासा मसाला भाजून घ्यायचा आहे. मी गॅस बंद केला आहे. मसाल्यांचा मस्त सुवास दरवळतो आहे. गरम मसाल्यावरच दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. एक चमचा मी बेडगी पावडर घेतलेली आहे. आता तुमच्याकडे फक्त काश्मीरी मिरची पावडर असेल तर तुम्ही तीन चमचे काश्मीरी मिरची पावडर घेऊ शकता किंवा बेडगी मिरची पावडर असेल तर तीन चमचे घेऊ शकता. आता मिरची किती तिखट आहे यावर तुम्ही कमी जास्त थोडं प्रमाण इथे करू शकता. तुमच्याकडे जास्त तिखट लाल तिखट असेल तर ते तुम्ही थोडंसं कमी घ्यायचं आहे.
एक चमचा धना पावडर घेत आहे, थोडासा हिंग घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेले आहे, एक चमचा साधं मीठ घेतलेलं आहे, एक चमचा सैंधव मीठ घेतलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक चमचा मी आमचूर पावडर घेतलेली आहे. आता इथे तुमच्याकडे आमचूर पावस पावडर नसेल तर तुम्ही थोडीशी चिंच या मसाल्यामध्ये थोडीशी परततानाच गरम करून टाकली तरी चालेल, किंवा तुमच्याकडे थोडंसं सायट्रिक ॲसिड जरी तुम्ही याच्यामध्ये पाव चमचा टाकलं तरी चालेल. म्हणजे त्या मसाल्याला एक छानपैकी तिखट आणि आंबट स्वाद येतो. हे सगळं मिक्स करून आता हे सगळे मसाले थंड झालेत, आपण हे मिक्सरवर बारीक करून घेऊया. मसाला बारीक करताना मी थांबून परत हा चमच्याने मसाला एकत्र करून हे दोन तीन वेळा असं फि चमच्याने फिरून मिक्सरवर मसाला एकदम बारीक करून घेतलेला आहे. आपल्याला असा मस्तपैकी मसाला बारीक करून घ्यायचा आहे. हा मसाला मी थोडा जास्तच बनवते, कारण आपल्याला हवं तेव्हा पटकन आपण कच्ची दाबेली करू शकतो, किंवा मी आता भेंडीची भाजी कोरडी, बटाट्याची भाजी, अनेक आपण कोरड्या भाज्या करतो, त्याच्यामध्ये चेंज टेस्ट म्हणून हा मसाला टाकला ना त्या भाज्या सुद्धा वेगळ्या चवीच्या खूप छान वाटतात. आपल्याला तीच तीच चव जेव्हा आवडत नाही ना तेव्हा हा मसाला अगदी कामाला येतो. शिवाय तुम्ही खिचडीमध्ये टाका, अतिशय चवदार हे पदार्थ होतात. आता यामध्ये मी दोन चमचे साखर टाकत आहे. हे पहा, चहाचे चमचे आहेत माझे. मसाला खराब होऊ नये म्हणून मी दोन ते तीन चमच्यामध्ये तेल घेत आहे. साधारण अडीच चमचेच तेल घेतले आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हा तयार झालेला मसाला तुम्ही काचेच्या भरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. चार सहा महिने मसाला खूप छान राहतो. पण अहो तुमच्याकडे हा मसाला आहे ना तयार असेल ना तर तुम्ही पार्टी द्या मुलांना बर्थडेची, मैत्रिणींना किट्टी पार्टी द्या, पाहुणे असतील त्यांना तुम्ही या मसाल्याची क कच्ची दाबेली खाऊ घाला. अहो ह्याचा आनंद तुम्ही ज्या जेव्हा घेताल ना तेव्हाच तुम्हाला ते कच्ची दाबेलीची मजा कळेल. मसाल्याची चव घेऊन पाहिली, मस्त चमचमीत मसाला झालेला आहे. ह्या पॅनमध्ये मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे आणि येथे मी मंद आचेवर खरपूस शेंगदाणे भाजलेले आहेत. तुम्ही म्हणताल मी मोठ्या गॅसवर शेंगदाणे भाजल नाही, मंद गॅसवर जेव्हा हे शेंगदाणे भाजताना तेव्हा ते कच्ची दाबेलीमध्ये खाताना अतिशय छान लागतात. कच्ची दाबेली मसाला मी दोन चमचे घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे. आता बऱ्यापैकी तिखटपणा असल्यामुळे आता इथे मी लाल मिरची टाकणार नाहीये. एक ते दीड चमचा साखर टाकायची आहे. आता साखर का टाकायची तर आपल्याला जे पीनट मसाला करायचा आहे म्हणजे मसाल्याचे शेंगदाणे जे करायचे आहेत ना त्याला कोटिंग छान व्हावं म्हणून हे आपल्याला टाकायचं आहे. आता तुम्हाला मसाल्यात जर मीठ वगैरे कमी वाटत असेल तर ते तुम्ही टाकून घ्यायचं आहे. हे वाटीभर शेंगदाणे मी घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपण या मसाल्यामध्ये चांगले व्यवस्थित परतून घेऊया थोडा वेळ क्रंची होऊपर्यंत. हे आपल्याला सतत हलवायचं आहे, नाहीतर मसाला खाली जळू शकतो. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे.
शेंगदाणे थोडेसे व्यवस्थित परतून झाले की आपण थोडीशी चव पाहून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ कमी आहे, अगदी थोडंच मीठ टाकणार आहे मी. मंद गॅसवर मी चार पाच मिनिट हे शेंगदाणे परतलेले आहेत. त्या साखरेचं असं कॅरमेल होऊन त्याला कोट झालं पाहिजे या शेंगदाण्याला, एवढं आपल्याला परतायचं आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. आता तुम्हाला इथे थोडं खारट वाटतंय, थोडं फार गोड वाटतंय, थोडं तो मसाला जास्त वाटतोय, तर आपल्याला थोडेसे आपण शेंगदाणे घ्यायचे अजून आणि ते थोडे शेंगदाणे त्यामध्ये टाकायचे. अवघड तर काहीच नाहीये. गॅस बंद केल्यावरही मी याला व्यवस्थित थोडं परतून घेतलेलं आहे. आपल्याला मसाला शेंगदाणा खायला छान लागला पाहिजे. थंड झाल्यावर हे मसाले शेंगदाणे कुरकुरीत लागतात. कच्ची दाबेलीसाठी आपल्याला आता तिखट चटणी बनवायची आहे. येथे मी हे भाजलेले शेंगदाणे थोडेसे घेतलेले आहेत. एक कांडी बारीक सोलून लसूण घेतलेला आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ आणि थोडी मिरची घेतलेली आहे. आता काय झालंय, माझी मिरची थोडी तिखटच आहे, त्याच्यामुळे मी थोडी कमी टाकलेली आहे, साधारण पाऊण चमचा. आता हे सुरुवातीला कोरडंच ब फिरवून घ्यायचं आहे. ही कोरडी चटणी फिरवून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला ही पातळ चटणी बनवायची आहे आणि जास्त प्रमाणात नाही बनवायची, जेवढी लागते ना तेवढीच बनवायची. चटणीची टेस्ट घेऊन पाहिली आहे, ते चटणी अगदी छान झाली आहे. आपल्याला हे कच्ची दाबेली खूप अति तिखट पण नाही बनवायची आहे, त्याच्यामुळे बेतानेच आपल्याला लाल तिखट घालायचे आहे. एवढी पातळ आपली चटणी तयार झाली पाहिजे. खजूर चिंचेची चटणी घेतलेली आहे. आता ही थोडी माझी घट्ट आहे, तर मी याला थोडी पातळ करून घेणार आहे. त्यामध्ये थोडं कोमट पाणी घेणार आहे. मी चिंच खजुराची चटणी अशी बनवूनच ठेवते. बरेच आपण पाणीपुरी करतो, चटमटीत पदार्थ करतो, रगडा पॅटीस करतो, त्या सगळ्यासाठी चिंच खजुराची चटणी लागतेच आणि अतिशय पौष्टिक असते. चिंच आणि खजूर दोन्हीही आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. चिंच खजुराच्या चटणीची रेसिपी मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेली आहे, ती तुम्ही अवश्य पहा. मध्यम आकाराचे सहा बटाटे मी मऊ उकडून घेतलेले आहेत. जर चुकून तुमचा बटाटा कच्चा राहिला तर तुम्ही तो किसणीवर किसून घेतला तरी चालेल. हे बटाटे मी थोडेसे मीठ टाकून मऊ उकडून घेतलेले आहेत, तर तो किसणीने किसून घ्यायचा आहे आणि मगच वापरायचा आहे. आता मी हातानेच असे क्रश करून घेत आहे. आता याच पॅनमध्ये आपण बटाट्याची भाजी करून घेणार आहोत. यामध्ये एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे. आता आपल्याला इथं कोणतेही दुसरे मसाले वापरायचे नाहीयेत. आपण जो कच्ची दाबेलीचा मसाला बनवला आहे तोच आपल्याला सुरुवातीला एक तीन चमचेच घेऊया आणि गरज पडली तर आपण मग कमी जास्त लागला तर थोडंसं मसाला मागून टाकता येतो. मसाला असा तेलामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे स्मॅश केलेले आपण बटाटे यामध्ये घेणार आहोत. बटाटे आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित छानपैकी मिक्स करून वाफ देऊन घ्यायची आपल्याला चांगली. अशा पद्धतीने दाबून दाबून मसाला आपल्याला चांगला एकजीव करून घ्यायचा आहे.
स्मॅशरने हा असा मसाला एकजीव तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर एखादा ग्लास, तांब्या किंवा रवीने तुम्ही हे सगळा मसाला एकजीव करून घेऊ शकता. बटाटा आणि मसाला मस्तपैकी एकजीव झालेले आहेत. दोन चमचे मी इथे मसाला शेंगदाणा घेतलेले आहेत, म्हणजे त्या आतमध्ये ना आपल्याला खाताना दाबेली क्रंची लागते. आणि दोन चमचे आपल्याला ही खजूर चिंचेची चटणी घ्यायची आहे. आता हे सगळे पदार्थ एकजीव करून घेऊयात. गॅस माझा बारीकच आहे. आता अशी मस्तपैकी जशी कच्ची दाबेलीमध्ये भाजी असते ना तशा स्ट्रक्चरची आपली भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी थोडीशी आपल्याला टेस्ट करून पाहायची आहे. किंचित मीठ मला थोडं कमी वाटते, अगदी थोडंसं मीठ मी घेतलेलं. आता तुम्हाला हा कच्ची दाबेलीसाठी सगळा लगेच मसाला वापरायचा असेल तर इथे थोडेसे आपण कांदा कोथिंबीर बारीक केलेले मिक्स करायचे. पण तुम्हाला हा थोडी भाजी जर ठेवायची असेल तर तुम्ही ती बाजूला काढून एका वाटीत काढून घ्या आणि मग त्याच्यामध्ये असे कांदा कोथिंबीर मिक्स करा, म्हणजे तो कच्ची दाबेलीमध्ये आतमध्ये कांदा पण छानपैकी लागतो. आपली भाजी आता तयार झाली आहे. गॅस मी बंद केलाय. कच्ची दाबेलीसाठी कांदा कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. तसंच एका वाटीमध्ये बारीक शेव घेऊया, एका वाटीमध्ये डाळिंब घेऊया, एका वाटीमध्ये हे मसाले शेंगदाणे. आणि आता आपल्या कच्ची दाबेलीचं सगळं मटेरियल तयार झालेलं आहे. ताटलीला थोडंसं तेल लावून घेतले आणि हा मसाला आपण यामध्ये काढून घेऊ. दाबेलीच्या तयार झालेल्या मसाल्यावर थोडंसं आपण खोबरं भुरभुरून घेऊया. थोडेसे मसाला शेंगदाणे घ्यायचे आहेत, डाळिंबाचे दाणे घेऊयात, वरून थोडंसं कांदा कोथिंबीर घेऊया, बारीक शेव वरून घेऊया. मस्तपैकी आपला dabeli मसाला तयार झालेला आहे. चला आता आपण दाबेली बनवणार आहोत. हा एक साईडने असा त्रिकोणी पाव कापायचा आहे, हे पहा, म्हणजे तो पॉकेटसारखा आतमध्ये भरता येतो. हे पहा, चटणी केलेली आहे लसणाची, ती लावायची आहे अगोदर. पातळ केल्यामुळं ती व्यवस्थित सगळीकडे छान लागली जाते. नंतर चिंच गूळ खजूर चटणी लावूयात. आणि आता हा जो आपण मसाला तयार केलाय हा मसाला भरायचा. थोडेसे शेंगदाणे मध्ये घालायचेत, थोडेसे डाळिंबाचे दाणे घालायचेत, थोडीशी शेव घालायची आहे, थोडं कांदा कोथिंबीर घालायची आहे आणि परत आपल्याला हा मसाला असा परत व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. असा हाताने दाबलं म्हणजे तो मसाला छानपैकी त्याच्यामध्ये बसतो आणि खाताना हे सगळे पदार्थ आपल्याला त्याच्यामध्ये छान लागतात. एका पॅनवर लोणी घेतलेला आहे. आलटी पलटी करत चारही बाजूने आपल्याला kacchi dabeli चांगली भाजून घ्यायची आहे. काळजीपूर्वक भाजायची आहे. खरपूस भाजली म्हणजे ती खायला खूप छान लागते. गरजेनुसार कमी जास्त गॅस आपल्याला करून घ्यायचा आहे. दाबेली व्यवस्थित भाजून घेतलेली आहे आणि आता ही आपल्याला अशी शेवमध्ये व्यवस्थित प्रेस करून घ्यायची, म्हणजे शेव बाहेरून छानपैकी.
उरलेल्या लसणाच्या चटणीमध्ये शेंगदाणा तेल टाकून घ्यायचं, म्हणजे चटणी खराब होत नाही. आणि शक्यतो ही चटणी उरवायची नाही, किंवा तुम्ही कढईमध्ये तेल गरम करून ही थोडीशी जरा शिजून घेतली तरी पण ती टिकते. भाजीमध्ये, वरणामध्ये हे फोडणीला वापरू शकता. आपली कच्ची दाबेली तयार झालेली आहे. तुम्ही हे भरून खूप वेळ ठेवायची नाही, खूप वेळ ठेवली तर ती भिचकट होते. तयार करून सगळ्या कच्ची दाबेली मसाला भरून नंतर जेव्हा तुम्हाला खायची आहे तेव्हा ती तव्यावर मस्तपैकी शेकून घ्यायची आणि अशी गरम गरम मस्त कच्ची दाबेलीवर ताव मारायचा. दाबेलीमध्ये आपण जो हा दा मसाला भरला आहे, मसाला शेंगदाणे भरले, डाळिंब टाकलेला आहे, कांदा कोथिंबीर टाकलेली आहे, शेव टाकलेली आहे, त्याचा क्रंचीपणा आतमध्ये खाताना मस्त जाणवतो आणि अशी मस्त चटकबाज चवदार अशी कच्ची दाबेली आपली झालेली आहे. रेसिपी बनवायची, मला अभिप्राय द्यायचे आहेत. आपल्याला अजून बऱ्याचशा चटपटीत रेसिपी पाहायच्या आहेत.